आता एक महत्त्वाची बातमी आहे राज्यातील हवामानासंदर्भातली, पावसासंदर्भातली. भारतीय हवामान विभागानं चौदा जुलै रोजी राज्याच्या विविध भागांसाठी महत्त्वाचा हवामान अंदाज जाहीर केलाय. जुलै महिना म्हणजे मान्सूनचा मुख्य टप्पा आणि यावर्षीही पावसाचा जोर वाढणार असल्याचे संकेत मिळालेले आहेत. राज्यातील कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातील अनेक भागात पावसाचा जोर जाणवणार आहे. या पार्श्वभूमीवर हवामान विभागानं काही जिल्ह्यांना येलो आणि काहींना रेड अलर्ट जारी केलेला आहे. दरम्यान कोणकोणत्या भागाला कोणता अलर्ट देण्यात आलेला आहे ते देखील आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊयात. त्याआधी तुम्ही जर H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. हीच बातमी तुम्ही आता फेसबुकवरती पाहत असाल तर H P N Marathi news या आमच्या फेसबुक पेजला देखील नक्की फॉलो करा. तर महाराष्ट्रातील अनेक भागात पावसाचा जोर जाणवणार आहे. या पार्श्वभूमीवर हवामान विभागानं काही जिल्ह्यांना येलो आणि रेड अलर्ट जारी केला आहे. कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. विशेषतः रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यात अतिवृष्टी होण्याचा इशारा हवामान विभागानं दिलाय. यामुळे नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होऊ शकते, तर काही भागात पूरस्थितीही उद्भवण्याची शक्यता नाकारता येत नाही. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. पुणे आणि साताऱ्यातील घाटमाथ्यावर विशेषतः अधिक पावसाची शक्यता आहे. पावसामुळे शेती पिकांना फायदेशीर वातावरण तयार होईल, मात्र हवामान विभागानं शेतकऱ्यांना काळजी घेण्याचा सल्ला दिलाय. दमट हवामानामुळे कीड आणि रोगांचा धोका वाढतो, त्यामुळे कीटकनाशकांची फवारणी वेळेवर करावी असंही आवाहन करण्यात आलेलं आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना या जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. ढगाळ वातावरण राहणार असून काही ठिकाणी जोराचा पाऊसही पडू शकतो. विदर्भातील नागपूर, अमरावती, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्येही हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. या पावसामुळे खरीप पिकांसाठी पोषक हवामान तयार होईल. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. नाशिकच्या घाट परिसरात विशेषतः अधिक पाऊस पडू शकतो. पावसामुळे काही ठिकाणी वाहतुकीवर परिणाम होऊ शकतो, त्यामुळे प्रवाशांनी खबरदारी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीची शक्यता लक्षात घेता हवामान विभागाने या ठिकाणी रेड अलर्ट जाहीर केलाय. ठाणे, रायगड, पुणे, नाशिक आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. राज्यातील नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी हवामान खात्याच्या सूचनांचं पालन करावं आणि आवश्यक ती खबरदारी घ्यावी असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. चार दिवसांच्या विश्रांतीनंतर पुणे, सातारा आणि कोल्हापूर घाटमाथ्यावर पुन्हा जोरदार पाऊस बरसणार आहे. जिल्ह्यात पाऊस ओसर कमाल तापमानात वाढ होऊन तापमान तिशी पार गेलेलं आहे.
आज दिनांक चौदा जुलै रोजी पश्चिम महाराष्ट्रातील घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा येलो अलर्ट भारतीय हवामान विभागानं दिलाय. सातारा जिल्ह्यात मागील चोवीस तासात मध्यम पाऊस कोसळलाय. सातारा परिसरामध्ये दोन पॉईंट सहा मिलीमीटर पावसाची नोंद झाली. पुढील चोवीस तासात साताऱ्यामधील कमाल तापमान अठ्ठावीस अंश सेल्सिअसवरती राहील. सातारा जिल्ह्यामध्ये ढगाळ आकाशासह मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. घाटमाथ्यावर मात्र जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. मागील चोवीस तासात पुण्याच्या शिवाजीनगर परिसरात पावसाची उघडीप राहिली आहे. यावेळी कमाल तापमान अठ्ठावीस पॉईंट दोन अंश सेल्सिअस राहिले. पुढील चोवीस तासात पुणे घाटमाथ्यावर जोरदार पाऊस असून दक्षतेचा येलो अलर्ट देण्यात आलाय. कोल्हापूर परिसरात एक पॉईंट एक मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. यावेळी कमाल तापमानात वाढ नोंदवण्यात आली आहे. कमाल तापमान सत्तावीस पॉईंट तीन अंश सेल्सिअस राहिले. पुढील चोवीस तासात कमाल तापमान एकोणतीस अंशावरती स्थिर राहील. तसंच कोल्हापूर घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता असल्यानं सतर्कतेचा येलो अलर्ट हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलाय. सोलापूर जिल्ह्यात पावसाची उघडीप कायम असून जिल्ह्यातील कमाल तापमान तापमानात वाढ होतीये. मागील चोवीस तासात तेहतीस पॉईंट चार अंश तापमानाची नोंद सोलापूरमध्ये झाली आहे. पुढील चोवीस तासात कमाल तापमानाचा पारा तेहतीस अंशावरती राहणार असून तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. मागील चोवीस तासात मागील चोवीस तासात सांगली जिल्ह्यात ढगाळ आकाशासह हलक्या पावसाचा अंदाज आहे. यावेळी जिल्ह्यातील कमाल तापमान तीस तर किमान तापमान बावीस अंश सेल्सिअस इतकं राहील. पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात आकाश साधारणपणे ढगाळ राहील. सातारा, पुणे आणि कोल्हापूर घाट परिसरात जोरदार पाऊस राहील. तसंच जिल्हांतर्गत परिसरात हलका पाऊस पडणार आहे. दरम्यान आता राज्यातील तुमचा जिल्हा कोणता आणि तुमच्या जिल्ह्यातील हवामानाची काय स्थिती आहे, पावसाची काय स्थिती आहे, पाऊस झाला आहे की नाहीये, शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे ती देखील आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि ही बातमी हवामान अंदाज जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून नागरिकांना आणि शेतकऱ्यांना या बातमीचा नक्कीच फायदा होईल.